भारतातील सर्वात निसर्गरम्य 5 धरणे. मित्रांनो, आपल्या भारत देशामध्ये कित्येक आश्चर्यकारक अशी धरणे आहेत जी अद्वितीय नैसर्गिक सौंदर्यासाठी ओळखली जातात. पावसाळ्यात जेव्हा ही धरणे पाण्याने भरली जातात तेव्हा त्या ठिकाणी आपल्याला आकर्षक दृश्य पाहायला मिळतात आणि या धरणाच्या जवळपासचा परिसर देखील अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य असा असतो. अशातच आज आपण भारतातील सर्वात निसर्गरम्य 5 धरणे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, कृष्णराज सागर धरण. कृष्णराज सागर धरण हे भारतातील सर्वात सुंदर आणि निसर्गरम्य धरणांपैकी एक आहे, ज्याला सामान्यतः KRS धरण म्हणून ओळखले जाते, जे कर्नाटकची शान म्हणून प्रसिद्ध आहे. हे धरण कर्नाटक राज्यातील कावेरी नदीवर बांधलेले आहे. कृष्णराज सागर धरण हे त्याच्या वास्तुकलेसाठी आणि त्याला लागून असलेल्या सुंदर वृंदावन उद्यानासाठी प्रसिद्ध आहे. हे धरण संध्याकाळच्या वेळेस खूपच आकर्षक दिसते. तसेच या धरणाच्या जवळपासचा परिसर हा अतिशय निसर्गरम्य असा आहे. पावसाळ्यामध्ये बऱ्याच पर्यटकांना तो आकर्षित करत असतो. नंबर 4, सरदार सरोवर धरण. सरदार सरोवर धरण हे भारतातील सर्वात उंच धरणांपैकी एक आहे, जे भारताच्या गुजरात या राज्यामध्ये नर्मदा या नदीवर बांधलेले आहे. सिंचन आणि जलविद्युत निर्मिती करणे हा या धरणाचा मुख्य उद्देश आहे. मात्र जवळपास असणाऱ्या नैसर्गिक सौंदर्यामुळे हे धरण अनेक पर्यटकांना आपल्याकडे आकर्षित करत असते. गुजरातची शान म्हणून ओळखले जाणारे हे धरण पावसाळ्यामध्ये विशेषतः खूपच सुंदर आणि आकर्षक दृश्य प्रदान करते. तसेच या धरणाच्या जवळ असणाऱ्या स्टॅच्यू ऑफ युनिटी या जगातील सर्वात उंच पुतळ्यामुळेही अनेक पर्यटक या धरणाला भेट देत असतात. नंबर 3, Hirakud धरण. Hirakud धरण हे भारतातील सर्वात निसर्गरम्य धरणांपैकी एक आहे, जे जगातील सर्वात मोठे मातीचे धरण म्हणून ओळखले जाते. हे धरण ओडिसा या राज्यात महानदीवर बांधण्यात आले आहे. Hirakud धरणाची प्रचंड लांबी आणि विस्तीर्ण असा जलाशय विशेषतः सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळेस आपल्याला आश्चर्यकारक नजारे देऊन जातो. Hirakud धरण हे मुख्यतः सिंचन, पूर नियंत्रण आणि वीज निर्मितीसाठी उभारण्यात आले होते, जे या प्रदेशासाठी एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. पावसाळ्यामध्ये जेव्हा हे धरण पूर्णपणे भरले जाते तेव्हा तिथे आपल्याला आश्चर्यकारक पाण्याच्या दृश्यांबरोबर नैसर्गिक नजारेही अनुभवायला मिळतात. नंबर 2, श्रीशैलम धरण. श्रीशैलम धरण हे भारतातील सर्वात उंच धरणांपैकी एक आहे. हे धरण भारताच्या आंध्र प्रदेश या राज्यात कृष्णा नदीवर उभारलेले आहे. सिंचन आणि जलविद्युत निर्मिती करणे हा या धरणाचा मुख्य उद्देश आहे. मात्र पावसाळ्यामध्ये या धरणाच्या जवळपासचा परिसर हा हिरवाईने नटलेला असतो, त्यामुळे बरेच पर्यटक या धरणाला भेट देत असतात. त्याचबरोबर या धरणातील पाण्याचा विस्तीर्ण विस्तार आणि नयनरम्य पार्श्वभूमीसह हे धरण पर्यटक आणि निसर्गप्रेमींसाठी आवडते ठिकाण बनले आहे.
नंबर 1, टिहरी धरण. टिहरी धरण हे जगातील सर्वात उंच धरणांपैकी एक आहे, जे जवळपास असणाऱ्या निसर्ग सौंदर्यासाठी खूप लोकप्रिय आहे. या धरणाला हिमालयातील एक चमत्कारच म्हणून ओळखले जाते. टिहरी हे धरण भारताच्या उत्तराखंड या राज्यामध्ये भागीरथी या नदीवर बांधलेले आहे. हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या या धरणाचा परिसर हा पर्वत आणि निर्मळ जलाशयाने चित्तथरारक दृश्य प्रदान करतो, ज्यामुळे ते निसर्गप्रेमी आणि साहसी पर्यटकांसाठी एक लोकप्रिय ठिकाण बनले आहे. तर मित्रांनो, आज आपण भारतातील सर्वात निसर्गरम्य 5 धरणे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. या व्यतिरिक्त पावसाळ्यामध्ये भारतातील अशी कोणती धरणे आहेत जी पर्यटकांना खूप आकर्षित करतात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.